गुजबेरीची झाडं कधी तुम्ही बघितली आहेत का? आणि बघितली असतील तर अशीच असतात का, हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आम्ही गुजबेरी म्हणूनच लावलेलं आहे. अशी छोटी छोटी फळं आलेली आहेत, त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी टाईप थोडंसं छोटासा गोल असा येतो आणि तो गोडसर लागतो. आम्ही आल्यामध्ये लावलेली आहेत, 7-8 झाडं लावलेली आहेत अशी त्याची. ही गुजबेरीच आहे का नक्की मला कमेंटमध्ये सांगा नक्की. हे बघा किती फळं आलेली आहेत त्याला, जवळून बघा असं फळ आहे त्याचं. एखादं फळ आपण उघडून बघितलं असतं, पण ते अजून तयार झालेलं नाही आहे. हे उघडून बघूया आपण. वाव, ही अजून गुजबेरी पिकलेली नाही आहे, पण ही खूप छान लागते असं म्हणतात. मी कधी ट्राय केलेली नाही. बघू आता ट्राय करून बघते. मस्त. मस्त लागते. हे बघ किती फळं धरलेली आहेत छान.